प्रजासत्ताक दिनानिमित्त माननीय बच्चूभाऊ कडू साहेबाच्या आदेशानुसार राज्यभर आंदोलन चालू आहे. परंतु राज्यामध्ये दिव्यांगांना 6,000 निधी मिळाला पाहिजे संजय गांधी, तसेच 5% निधी ग्रामपंचायतचा पूर्ण वाटप झाला पाहिजे, आमदार निधी 30 लाख रुपये वर्षिक 30 लाख रुपये वाटप झाला पाहिजे, या विविध मागण्या घेऊन तसेच मंगळवेढा तालुक्यातील अनेक विषयावर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. परंतु या राज्यामध्ये आणि या प्रशासनामध्ये काही अडचणी देवघेव देवाणघेवाण होऊन काही आर्थिक लूट करून शिना सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम करत नाही. परंतु खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये या शेतकऱ्यावर अन्याय होतोय, या ठिकाणी अपंगावर अन्याय होतोय. लाडक्या बहिणीला डायरेक्ट 1,500 रुपये मिळतात, परंतु संजय गांधी निराधार ज्या व्यक्तीला या ठिकाणी ज्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, विधवा येते, या सगळ्यांना 1,500 रुपये, 700 रुपयेवरनं 1,500 रुपये झाले, परंतु लाडक्या बहिणीला 1,500 डायरेक्ट झाले, आता 2,100 रुपये देणार. पण आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी 6,000 रुपये मिळाले पाहिजेत. या घरकुल योजनेला 6 लाख रुपये अनुदान मिळालं पाहिजे. परंतु या राज्यामध्ये आपणाला या मंगळवेढा तालुक्यामध्ये नगरपालिकेचा विषय असेल, या ठिकाणी भूमी अभिलेखचा विषय असेल, या ठिकाणी प्रांत कार्यालयाचा विषय असेल, अनेक विषयावर या ठिकाणी माननीय आमदार समाधानदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आता चर्चा झाली. या चर्चेमधून या सर्व विषयावर तोडगा काढून या राज्यामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला आमदार निधी मंगळवेढा तालुक्यात खर्च केला जाईल. आणि दुसरा मुद्दा जे प्रलंबित मागणी आहेत विधान भवनामध्ये मांडण्याचा आश्वासनही या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु या अपंगांना, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं या महाराष्ट्रामध्ये पहिलं काम मंगळवेढा तालुक्यातनं सुरू होईल एवढं या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.